Hello everyone, as a mother मला माहीत आहे बेबीच्या इनिशियल स्टेजमध्ये मसाज हे किती इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. बेबीला कॉलिक गॅसच्या प्रॉब्लेमपासून हेल्प देतं, तसंच नाही तर बेबीला ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास हेल्प करतं, टीथिंगच्या प्रॉब्लेमपासून रिलीफ करतं आणि बेबीला छान अशी झोप मिळते, बेबीचे मसल स्ट्रेंथन होतं. पण या सगळ्यात मोठा चॅलेंज माझ्यासमोर होतं की ज्ञानासावीसाठी कोणता ऑइल चूज करू ज्यांनी मसाज छान अशी होईल. पहिल्याच्या काळात आपण बेबीसाठी वेगवेगळे होम रेमेडीज करायचो. आपण कोकोनट ऑइल यूज करायचो, मस्टर्ड ऑइल यूज करायचो, पण हे सगळे ऑइल्स बेबीच्या बॉडीमध्ये ऑब्झर्व व्हायला खूप जास्त टाइम घ्यायचं. आणि या सगळ्या प्रॉब्लेमवरती मला खूप छान असं सोल्युशन मिळालं आहे. म्हणून मी आधीपासून खूप जास्त क्लिअर होती की मला ज्ञानासावीसाठी असा ऑइल चूज करायचं आहे जे की हंड्रेड पर्सेंट नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनवलं आहे आणि कोणतेही हार्मफुल केमिकल नाही आहे. So I came across LuvLap Natural Olive Oil. हे खूप जास्त चांगलं आहे, हंड्रेड पर्सेंट नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनवलं आहे आणि ह्यात कोणतेही हार्मफुल केमिकल्स नाही आहेत. हे आपल्या बेबीसाठी एव्हरीडे यूज करण्यासाठी एकदम सेफ आहे.
हे ऑइल हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे आणि हे फ्री फ्रॉम केमिकल्स आहेत. त्याचबरोबर हे नॉन टॉक्सिक आहे. यामध्ये हार्मफुल केमिकल नाही आहेत, जसे की सल्फेट, मिनरल ऑइल नाही आहे, पॅराबिन नाही आहे, ॲडेड फ्रेग्रन्स नाही आहे, तसंच आर्टिफिशियल ॲडिटिव्स आणि कलर नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मी डिसाईड केलं की ज्ञानासावीसाठी हेच बेस्ट ऑइल आहे. लवलॅबच्या या नॅचरल ऑलिव्ह ऑइलमध्ये विटॅमिन ई आहे, त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, जे की गुड आहे फॉर स्किन आणि हेअर मसाज. बेबीसाठी एकदम उत्तम आहे. मी इथे सावीला मसाज करते आहे. सावी एकदम रिलॅक्स फील करते आहे. या ऑइलनी बेबीला रिलॅक्सेशन मिळतं, त्याचबरोबर त्यांची स्किनसुद्धा छान अशी नरिश करते. हा ऑइल हंड्रेड पर्सेंट नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनवलेला आहे, त्यामुळे याचा फ्रेग्रन्ससुद्धा खूप छान आहे.
ज्ञानासावीसाठी त्यामुळे मी हा ऑइल खूप आधीपासून यूज करते आहे. मला त्यांच्यामध्ये खूप जास्त फरक दिसून आले आहे, त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये फरक दिसून आलेला आहे, त्यांची स्किन खूप जास्त चांगली झालेली आहे, हेअर ग्रोथ स्ट्रेंथन झालेले आहेत, चांगले ग्रोथ दिसून येत आहे, बोन स्ट्रेंथन झालेले आहेत, तसेच नाही ब्लड सर्क्युलेशन खूप छान झालेलं आहे आणि त्यांना रात्री छान अशी झोपसुद्धा लागून येते.
लवलॅबचा हा natural olive oil hundred percent edible तर आहेच, त्याचबरोबर क्वालिटी प्रोडक्ट आहे स्पेनचं. या ऑइलमुळे बेबीच्या स्किनला आणि हेअरला चांगली नरिशमेंट मिळते.
हा ऑइल स्टिकी किंवा स्लिपरी नाहीये, त्यामुळे स्किनमध्ये छान अशी शाईन येते. त्याचबरोबर ह्या ऑइलमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत, जे की डॅमेज स्किन टिश्यूज रिपेअर करण्यास हेल्प करतं. त्या तसेच नाही, हा ऑइल हंड्रेड पर्सेंट एडिबल आहे. तुम्ही हा ऑइल चेक केला तर तुम्ही एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. तुम्ही हा जेवणामध्ये सुद्धा यूज करू शकता.
हा ऑइल हंड्रेड पर्सेंट एडिबल आहे. इन केस मसाज करण्याच्या वेळेस बेबीनी कन्झ्युम केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. बेबीसाठी हा सेफ आहे. हा ऑइल तुम्ही जेवणात सुद्धा वापरू शकता.
या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्कीच जाऊन चेकआउट करा. Thank you.